संयुक्त जयंती उत्सव कमिटीतर्फे वणी पोलीस स्टेशन अंतर्गत माननीय मुख्यमंत्री यांना निवेदन. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे इथं तीन वर्षाच्या चिमुकलीवर झालेला अमानुष अत्याचार व हत्येबाबत आरोपीस कठोरात कठोर शिक्षा व्हावी या मागणीचं निवेदन संयुक्त जयंती उत्सव कमिटी यांच्यातर्फे वणी पोलीस स्टेशन अंतर्गत माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देण्यात आलं आहे. या घटनेत आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व फास्ट ट्रॅक कोर्टात केस चालवून लवकरात लवकर शिक्षा व्हावी या मागणीचं निवेदन वणी पोलीस स्टेशनचे अधिकारी यांना देण्यात आलं आहे. डोंगराळ गावात घडलेल्या घटना अत्यंत मानवी समाजाच्या संवेदनाला हादरा देणारा आहे. जर या क्रूर कृत्यामुळे संपूर्ण समाजात संतापाची लाट उसळली असून अशा अमानवी अपराधाला कोणतीही माफी असू शकत नाही. समाजात भीतीचं वातावरण निर्माण करणाऱ्या अशा गुन्हेगारांना कठोर शिक्षा व्हावी म्हणून संयुक्त जयंती उत्सव समिती कमिटीतर्फे मागण्या करण्यात येत आहेत त्या अशा: या प्रकरणातील आरोपीवर जलद गतीनं तपास करून चार्जशीट लवकरात लवकर दाखल करण्यात यावे. गुन्हा सिद्ध झाल्यानंतर आरोपीस कायद्यानुसार फाशीची शिक्षा देण्यात यावी, जेणेकरून अशा प्रकारच्या भयानक गुन्ह्यांना आळा बसेल. पीडित कुटुंबात शासन स्तरावर सर्व परी मदत व आर्थिक सहाय्य तात्काळ उपलब्ध करून द्यावे. प्रकरणाची सुनावणी फास्ट ट्रॅक कोर्टात करण्यासाठी आवश्यक त्या सूचना देण्यात याव्यात. निष्पाप बालिकेवरील हा अत्याचार संपूर्ण समाजासाठी लाजिरवाणा आणि अंगावर काटा आणणारा प्रकार आहे. म्हणून या प्रकरणात न्याय मिळावा व आरोपी सेवा शिक्षा व्हावी हीच आमची या निवेदनाद्वारे विनंती आहे. अन्यथा या प्रवृत्तींना ठेचण्यासाठी रस्त्यावर उतरावं लागेल असा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी दिंडोरी तालुक्यात कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रशांत कड, वणीगावचे सरपंच मधुकर भरसर, उपसरपंच विलासराव कड, राजूभाऊ गोतरणे, विजूभाऊ बर्डे, कैलास धूम, मनोज थोरात, दुर्गेश चित्तोडे, प्रवीण बोरा, महिंद्रा पारख, बाळासाहेब घडवजे, आबा मोर, गणेश पैठणी, सर्व समाज बांधव, व्यापारी वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संयुक्त समिती उत्सव कमिटीतर्फे सागर चौधरी, बिरसा झोपळे, मनोज खांडवी, सोनू धूम यावेळेस ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. दिंडोरी वृत्तांत न्यूज मुख्य संपादक सुरेश सुराशे, वणी, दिंडोरी.
मालेगाव तालुक्यामध्ये जी घटना घडलेली आहे डोंगराळे गावामध्ये, ती खूप निंदनीय आहे आणि त्या बालिकेबरोबर, साडेतीन वर्षाच्या बालिकेबरोबर खूप वाईट प्रकारचं कृत्य घडलेलं आहे. याच्या आधीसुद्धा आपण अ, पोलीस स्टेशनला निवेदन देऊन सरकारकडं फाशीची शिक्षा अशा गुन्हेगारांना व्हावी असं आपण निवेदन दिलं होतं. याच्या आधीची पण जी घटना घडलेली होती मणिपूरला, तेव्हासुद्धा आपण पोलीस प्रशासनाला निवेदन देऊन फाशीची शिक्षा व्हावी असं आपण सांगितलेलं होतं.
आज संयुक्त जयंती उत्सव कमिटी बिरसा मुंडा चौक येथून आम्ही येऊन अ, वणी पोलीस स्टेशन अंतर्गत राज्याचे गृहमंत्री व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना वणी पोलीस पोलीस स्टेशन अंतर्गत आम्ही निवेदन देत आहोत की जी घटना घडली त्या आरोपीला लवकरात लवकर फाशीची शिक्षा द्यावी आणि यापुढे अशी घटना घडणार नाही या सरकारने दखल घ्यावी. जर अशी जर घटना घडली तर मग कायदा हातात घ्यायला आम्हाला वेळ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
घडल्या नाही पाहिजे. घटना घडली नाही पाहिजे, नाही तर आम्हाला.